परभणीत बंजारा समाजाचे आमरण उपोषण. परभणी येथील बंजारा समाजाने अनुसूचित जमाती शेड्यूल्ड ट्राईब्स आरक्षणाच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 11 सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. मराठवाड्यातील बंजारा लमाणी समाजाला हैदराबाद गॅझेटियर 1920 नुसार अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणाचा दर्जा मिळावा, अशी त्यांची मुख्य मागणी आहे. मुख्य मागण्या आणि उपोषणाचं कारण. हैदराबाद गॅझेटियर 1920. मराठा समाजाला या गॅझेटियरच्या आधारावर आरक्षण मिळाल्यामुळे बंजारा समाजालाही त्याच धर्तीवर लाभ मिळावा, अशी त्यांची अपेक्षा आहे. संवैधानिक हक्कांची मागणी. देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्षे झाली तरी बंजारा समाज त्यांच्या संवैधानिक हक्कांपासून वंचित आहे, अशी खंत उपोषणकर्त्यांनी व्यक्त केली. शासनाकडे पाठपुरावा. 1953 पासून ही मागणी सातत्याने केली जात आहे, परंतु शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही, असा त्यांचा आरोप आहे. उपोषणातील प्रमुख व्यक्ती आणि इशारा. संघटनेचे अध्यक्ष दशरथ प्रभाकर राठोड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू झाले आहे. यात राजेश जाधव, नंदाताई राठोड, शुभम जाधव, कार्तिक चव्हाण, गणेश चव्हाण, कैलास चव्हाण, राजूदास पवार आणि किरण राठोड यांसारखे अनेक कार्यकर्ते सहभागी आहेत. जर 17 सप्टेंबर 2025 पर्यंत शासनाने त्यांच्या मागणीची दखल घेतली नाही, तर संपूर्ण मराठवाड्यात हा दिवस काळा दिवस म्हणून पाळला जाईल, असा इशारा त्यांनी दिला आहे.
समाजाला माझे एक आव्हान आहे. मराठवाड्यातील तमाम बंजारा समाजाला माझं आव्हान आहे. आज 3 दिवस झाले आमचे दशरथ भाऊ आणि त्यांचं शिष्टमंडळ या ठिकाणी उपोषणास बसलं आहे. मराठा समाजा हैदराबाद गॅजेटियर लागू करण्यात आलं, तसंच हैदराबाद गॅजेटियर बंजारा लमाणी समाजाला सुद्धा मराठवाड्यातील बंजारा समाजाला लागू करण्यात यावे, अशी आमची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि त्यांचं मंत्रिमंडळ यांना माझं हात जोडून विनंती आहे. सर्व महाराष्ट्रातील बंजारा समाजाची विनंती आहे की त्यांनी या मराठवाड्यात, या महाराष्ट्रात जी चळवळ चालू झाली आहे हैदराबाद गॅजेटियर लागू करावं म्हणून, त्या हैदराबाद गॅजेटियर लागू करून आम्हाला जे संवैधानिक अधिकार आहेत, आम्ही जे 63 वर्षापासून आज आम्ही त्याच्या प्रतीक्षेत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाज आज वर्षानुवर्ष या मागणीसाठी पाठपुरावा करत आहे. बंजारा समाजाचे धर्मगुरू माननीय डॉक्टर रामराव महाराज यांनी सुद्धा माननीय नरेंद्र मोदी यांच्याकडे, भारताचे पंतप्रधान यांच्याकडे सुद्धा जाऊन मागणी केली. त्यांनी आश्वासन दिलं मोदी साहेबांनी की बा तुमची मागणी आम्ही पूर्ण करू. संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाज हा शेड्यूल ट्राईब्समध्ये आम्ही त्यांना त्यांची सवलत देऊ. आणि आता येणाऱ्या नंगारा कार्यक्रमासाठी फडणवीस साहेबांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं आहे की शेड्यूल ट्राईब्सची तुमची जी मागणी आहे ती मागणी आम्ही अंमलात आणू. आमची एकच विनंती आहे, मराठवाडा आता हा गॅजेट लागू केला आहे, त्या गॅजेटनुसार मराठवाड्यातील बंजारा समाजांना जी हैदराबाद गॅजेट लागू केली ती तात्काळ त्याची अंमलबजावणी करावी आणि GR काढावा, अशी आमची एक विनंती आहे.